जय बोलिए भगवान महावीर स्वामी की जय. मिथिला नंदन वीर की जय. बोलो महावीर की. मिथिला नंदन वीर की जय. बोलो महावीर की. कैसा है, सोने से भी महंगा है. बोले भगवान महावीर स्वामी की जय. बोले भगवान महावीर स्वामी की जय.
अकोल्याच्या पावन नगरीमध्ये आज महावीर जन्मोत्सव इथे साजरा केला जात आहे. महावीर स्वामींची एक शिकवण होती, सत्य व अहिंसा. त्याप्रमाणे आम्ही त्याचं पूर्णपणे पालन करून या ठिकाणी सर्वांना महावीर जन्मोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देत आहोत. आणि सर्वांनी त्यांनी सांगितलेल्या जे दोन सूत्र आहेत, सत्य व अहिंसा, त्या मार्गाने चालावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
जैन धर्माची जी मिरवणूक आहे, ती सर्व धर्माचे लोक आणि जैन धर्मातले सगळे लोक, माहेश्वरी समाज आणि अकोल्यातले सगळे ग्रामस्थ यांनी जैन संघटनेच्या वतीने सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि सगळे आले आणि मिरवणुकीला शोभा आणली. त्याबद्दल जैन समाजातर्फे सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन.
तुम्ही बघत आहात अकोले टाइम्स, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.